संध्याकाळ झालेली आहे. मुंबईतील चाकरमानी जे आहेत आपल्या घरी जायला निघालेले आहेत आणि CST स्टेशनवर आपण आत्ता आहोत. आपण बघू शकतो की कमी लोकसंख्या आहे का आज, कारण की आज एक तर शुक्रवारचा दिवस आहे. रेल्वे प्रशासनाने सांगितलं होतं की समजा गरज असेल तरच रेल्वेचा प्रवास करा, अन्यथा घराबाहेर पडू नये आणि पर्यायी मार्गांसाठी प्रवास करावा किंवा मग वर्क फ्रॉम होम किंवा इत्यादी गोष्टी कराव्या आणि असे सगळे कार्यालयांना देखील निरोप देण्यात आले होते. नेमकं आपण बघू शकतो रोजच्या तुलनेत जी गर्दी आहे आपल्याला कमी दिसून येत आहे. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस या ठिकाणावर आपण आहोत आणि लोकल्स जे आहेत म्हणजे प्लॅटफॉर्म नंबर 1 ते 7 या परिसरामध्ये आपण आहोत. आपल्यासोबत काही रेल्वे प्रवासी आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. दादा, काय सांगाल, तुम्ही कुठे जात आहात, कितीची ट्रेन पकडत आहात?
मी आता 5:37ची ट्रेन पकडतो डोंबिवली. फास्ट लोकल आहे. मी राहायला भांडुपला आहे. तर ती पकडणार आणि घरी जाणार आहे. आता माझं ऑफिस आता सुटलं.
तुमची ट्रेन आहे का वेळेवर? तुम्ही आज पोहोचताय का घरी?
ट्रेन तर आजची परिस्थिती मला तर बरी वाटते. आजचं ट्रेन टायमावर चालू आहे व्यवस्थित.
आज टाइमवर?
फक्त आज थोड्याच ट्रेन असतील त्या की कॅन्सल झाल्या असतील. उद्याचं बहुतेक थोड्याशा जास्त असतील.
हा, नक्कीच. आज रात्री 12:30 वाजता ब्लॉक जो आहे तो CSTचा सुरू होणार आहे. तर मग उद्या तुम्हाला सुट्टी असते का? उद्या तुम्ही इथे नोकरीसाठी येणार आहात?
उद्या तर येणार आहे, आमचं चालू आहे उद्या. पण काय आता सरकारने आपल्या BST पण चालू केलेल्या आहेत, थोडे जास्त ठेवले आहेत त्यांनी चालू. तर त्याच्या
पण BST चालू ठेवले आहेत, पण रेल्वेमधनं येणारे लोकांची संख्या जेवढी पाहता मुंबईमध्ये ट्रॅफिक होऊ लागलंय. आज सकाळी देखील मुंबईकडे येणाऱ्या दिशेने सर्व रोड्सवर ट्रॅफिक जाम झालं होतं. मग उद्या तुम्ही ट्रॅफिकमध्ये अडकणार?
ट्रॅफिक तर आहेच सर्व सर्व ठिकाणी. पण लोक कसं म्हणजे बहुतेक करून ट्रेनचाच यूज म्हणजे हे करतात, पर्याय तोच निवडत आहेत.
पर्याय तो
BST पण म्हणजे रोड लाईन पण ट्रॅफिक तर आहेच सध्या तरी.
नक्कीच बघू शकतो मुंबईकरांच्या अशी प्रतिक्रिया आहेत की रोडवर तर ट्रॅफिक आहेत पण रेल्वेच त्यांना पसंती देतात. दादा, तुम्ही कुठून आले आहात, कुठे जात आहात तुम्ही आता?
मी आता घरी घाटकोपरला चाललो आहे. ट्रेन व्यवस्थित आहे आज. 5:37ची लागलेली आहे डोंबिवली लोकल.
आणि मग उद्या तुम्ही काय करणार, कारण की आज रात्री 12:30 वाजता ब्लॉक सुरू होतोय?
उद्या 12:30 वाजता ब्लॉक चालू होतं, तर मी सध्या मग वर्क फ्रॉम होम करेन.
Work from home.
हो.
नक्कीच मुंबईकरांना पुन्हा एकदा संधी भेटलेली आहे वर्क फ्रॉम होम करण्यासाठी आणि त्याच कारणाने जे आहे मुंबईकर जे आहेत उद्या विकेंड एकीकडे साजरा करणार आणि रेल्वेचा ब्लॉक असल्या कारणाने घरीच राहणार आहेत आणि त्यांचं जे आहे काम त्यांच्या घरून करणार आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट अक्षय सोबत मी शुभम उमाळे, जय महाराष्ट्र न्यूज, मुंबई.